कोबी, फ्लावर म्हटलं की बऱ्याचदा आपल्या घरातील लहानीच नाही तर मोठी देखील मंडळी नाक मुरडतात. मग ती भाजी खाण्याचा कंटाळाही येतो. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत भाजी नाही तर एकदम अनोखा नाश्ता, ते म्हणजे फ्लावरपासून म्हणजेच फुलगोबीपासून खुसखुशीत थालीपीठ. हे थालीपीठ बनवण्याकरिता फ्लावर कशा पद्धतीने धुतला पाहिजे किंवा तो बारीकही कसा चिरावा, यातील संपूर्ण जीवनसत्व टिकवून याचं थालीपीठ कशा पद्धतीने खुसखुशीत बनवता येईल यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या परफेक्ट अशा टिप्स दिल्या आहेत आणि सोबतच प्रोटीन आणि फायबरने परिपूर्ण असल्यामुळे नक्कीच हा पौष्टिक आणि दमदमीत सकाळचा नाश्ता तयार होऊ शकतो. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर फ्लावरपासून थालीपीठ बनवायचं म्हटल्यावर सर्वात अगोदर आपल्याला फ्लावर घेणं फारच गरजेचं आहे. साधारणतः हा वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम याचा आपल्याला बुडूक पहिले कट करून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला मोठे मोठे फ्लावरचे तुकडे काढता येतील. तर बघा, याचं एक मोठं मोठं असं फूल असतं ते आपल्याला तोडायचं आहे. हा जास्त बारीक पहिलेच चिरून घ्यायचा नाही, तो आपण नंतर कसा बारीक करायचा हे पुढे बघूयात. तर अशा पद्धतीने मोठे मोठे तुकडे करून घेतल्यानंतर हा पहिले आपल्याला कोमट पाण्यामध्येच घालायचा आहे. लक्षात घ्या, कोमटच पाणी असावं आणि त्यासोबत यामध्ये अर्धा चमचा तरी मीठ घातलेलं असावं. मिठामुळे अळी किंवा जंतू पूर्ण नाहीसे होतात किंवा जंतू संसर्गासाठी यावर एखादा फवारा मारला असेल तर तो देखील पूर्णतः निघून जाईल. हे तुकडे पाच ते सात मिनिटांकरिता गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर लगेचच आपण किसणीने किसून घेणार आहोत. किसणीने किसण्याचं कारण म्हणजे हा व्यवस्थित एकसारखा बारीक तर होतो पण याला जरासुद्धा पाणी सुटत नाही आणि याकरिता ना आपल्याला शक्यतो मोठ्याच आकाराच्या किसणीचा म्हणजेच दोन नंबरच्या किसणीचा वापर करायचा आहे. साधारणतः या पद्धतीने या फ्लावरचा किस व्हायला हवा इतपत. जर तुमच्याकडे किसणी नसेल तर चॉपरने देखील हा फ्लावर तुम्ही कट करून घेऊ शकता. आता हा किस मी जरासुद्धा पिळून घेणार नाहीये, कारण यामध्ये संपूर्ण जीवनसत्व पिळल्यानंतर निघून जातील. लगेच मी एक छोटंसं वाटण तयार करून घेते. त्याकरिता सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक चमचा धने, एक चमचा जिरे, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत. हे संपूर्ण मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं जाडसर पाणी न घालता फिरवून घेते. अशा स्वरूपाचं आपलं वाटण तयार झालं की ते या फ्लावरमध्येच घालायचंय. पण या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची ती म्हणजे अगोदरच आपल्याला मीठ घालायचं नाहीये. आता घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद कलर छान येण्याकरिता, पाऊण चमचा धना आणि जिरा पूड. ही घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण धने जिरे आपण वाटणात घातले होते. आता घालूयात एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर आवर्जून घाला, याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं, पण हे लगेच यामध्ये मिक्स केलं नाही. आता घालूयात एक कप अजिबात न चाळलेलं गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ चाळलं नाही की त्यामध्ये भरपूर सारं फायबर असतं, ते आपल्या पोटात जातं आणि यामुळे थालीपीठ पचायला हलके फुलके होतात. सेम कपाने अर्धा कप बेसन आणि अर्धा कप बाजरीचं पीठ घ्यायचंय. बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ घेऊ शकता. यामुळे थालीपीठ खमंग खुसखुशीत तर होतीलच, पण त्याचसोबत भरपूर सारं प्रोटीन देखील आपल्या शरीरात जाईल. आता दोन चमचे दही घातलं, दह्यामुळे ना थालीपीठांना मस्त असा खुसखुशीतपणा येतो. संपूर्ण जिन्नस जरासुद्धा पाणी न घालता व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. फक्त लक्षात घ्या, या हाताने जास्त चोळायचे नाही, हळूवारच मिक्स करायचे. जर जास्त चोळलं तर लगेचच फ्लॉवर पाणी सोडायला सुरुवात करेल. त्यामुळे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मला तर खरा अंदाज आलेला आहे, आता याला थोड्याशा पाण्याची गरज आहे, त्यामुळे मी हातावरच थोडं थोडं करत पाणी घालतीये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतीये. असंच थोडं थोडं करतच पाणी घाला, कारण हे मिश्रण जर जास्तच पातळ झालं तर तुम्हाला याचे थालीपीठ थापता येणार नाही. कारण तुम्हाला माहितीच आहे, फ्लॉवर झालं, भोपळा झालं किंवा मग कोबी झालं, हे जास्त वेळ भिजत ठेवले की त्याला लगेचच पाणी सुटायला लागतं. तर बघा, साधारणतः या स्वरूपाचं आपलं हे पीठ व्यवस्थित असं भिजवून तयार झालेलं आहे. ना जास्त पातळ आहे ना अतिच प्रमाणात घट्टसर आहे, अशा पद्धतीने मऊसूत आहे. आणि सोबतच यामध्ये मी कमीत कमी पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे फ्लॉवरची टेस्ट नक्की येईल. आता जास्त वेळ न घालवता लगेच थालीपीठ बनवायला घेऊयात, कारण हे पीठ जास्त वेळ ठेवलं तर याला पाणी सुटायला सुरुवात होते. तर त्याकरिता मी एक सुती रुमाल थोडासा आंबट ओला करून घेतलाय. पुन्हा एकदा यावर थोडंसं पाणी शिंपडून घेतलं, ज्यामुळे थालीपीठ आपल्या रुमालाला जरासुद्धा चिकटणार नाही. तुमच्याकडे जर असा रुमाल नसेल तर याऐवजी तुम्ही बटर पेपर किंवा मग केळीच्या पानाचा वापर करू शकता. आता यावर तुम्हाला ज्या आकाराचे थालीपीठ हवे आहेत ना त्या आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हातावर थोडासा गोल करून घेतला की थालीपीठ मस्त असं गोल गरगरीत थापता येतं. आता हात जर असा पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि फक्त पुढच्या बोटांच्या मदतीने हे पीठ व्यवस्थित असं एकसारखं गोल गरगरीत पसरवून घ्यायचं. जर तुम्हाला हे गरमागरम खायचे असेल तर जर असे पातळच ठेवा, ज्यामुळे ते मस्त असे पटकन कुरकुरीत होतील. पण हे गार झाले ना नंतर वातड देखील होतील, हे मात्र लक्षात ठेवा. पण जर तुम्हाला थालीपीठ खाण्याकरिता जर असा वेळ लागणार असेल तर त्याकरिता मध्यम जाडीचेच थालीपीठ थापणं बेस्ट आहे, जसे की मी थापलेत. आता त्यावर थोडेसे पांढरे तीळ घालायचे, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण पांढऱ्या तिळाचं सेवन ना अधूनमधून आपल्या जेवणात नक्की समावेश करायचा, यामुळे हडेदुखी, कंबरदुखी याचा त्रास नक्कीच कमी होतो. आता या थालीपीठाला चार ते पाच होल पाडून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठ आतपर्यंत खमंग शेकलं जाईल आणि त्यासोबत आपल्याला यामध्ये तेल देखील ओतता येईल. आता मी तवा मध्यम गरम करून घेतलाय, यावर पहिलंच थालीपीठ असल्यामुळे थोडंसं तेल टाकून घेते आणि लगेचच रुमालासह उचलून घेतलेलं थालीपीठ या तव्यावर पालथं घालायचंय आणि रुमाल अलगद काढून घ्यायचा. बघा किती सहजतेने हा वेगळा झालाय. आता आपण जे होल पाडून घेतले होते ना त्यामध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं. जर तुम्ही डाएटवर असाल तर कमीत कमी तेल वापरलं तरी देखील चालेल.
आता गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवूयात, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल. तर बघा, काही वेळानंतर या थालीपीठाची वरची बाजू कोरडी झाल्यासारखी दिसतीये, त्यावेळेला आता हे मी पलटवून टाकते. पहिलंच थालीपीठ असलं की ते जरासं तव्याला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे कडा पहिले सैल करून घ्यायच्या. तर बघा, हे किती मस्त असं भाजलं गेलं आहे, रंग अगदी सुरेख आलाय. आता दुसऱ्या साईडने देखील भाजण्यासाठी थोडंसं तेल घालायचं, दोन तीन मिनिटं आरामशीर भाजू द्यायचं. तोपर्यंत आपण साईडला दुसरंही थालीपीठ थापून घेऊ शकतो. तर बघा, आता दुसरी साईड व्यवस्थित भाजली गेली की हे पुन्हा एकदा पलटवून टाकते. बघा किती मस्त असा दोनही साईडने एकसारखा रंग आलेला आहे. गरमागरम थालीपीठ लगेचच सर्व करायचंय. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर टोपल्यामध्ये किंवा एखाद्या जाळीदार भांड्यामध्ये काढून ठेवायचं, जेणेकरून यातील वाफ निघून जाईल आणि यामुळे थालीपीठ जास्तीत जास्त काळापर्यंत छान असं खुसखुशीत राहील. सेम पद्धतीने आणखी एक थालीपीठ बनवून घेऊयात. तर बघा, थालीपीठ बनवायचं म्हटलं की बऱ्याच जणांना असं वाटतं याकरिता आपल्याला स्पेशल भाजणीचीच गरज आहे, पण नाही, असं नाहीये. घरामध्ये जर कोणत्याही प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची पिठं असतील तर ते वापरून देखील तुम्ही या पद्धतीने खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवू शकता. भाजताना फक्त मात्र थोडीशी काळजी घ्यायची आहे, गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची, ज्यामुळे याला छान असा खरपूसपणा येतो, खमंगपणा येतो. ना जास्तच जाड ना जास्तच पातळ असं मध्यम स्वरूपाचं हे मी थालीपीठ थापून घेतलंय. सेम पद्धतीने हे देखील कमी ते मध्यम गॅसवर भाजून घेऊयात. मस्तच. साधारणतः एक वर्षापूर्वी मी तुमच्यासोबत सेम पद्धतीने कोबीच्या थालीपीठांची रेसिपी शेअर केली होती. तिला तुम्ही भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे. पण जर तुमच्यातील काही व्यक्तींनी ती रेसिपी पाहिली नसेल तर चॅनलला नक्की व्हिजिट करा. आणि सोबतच तुम्ही माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या या खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असं केल्यामुळे मी जे काही माझे महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ तुमच्यासोबत शेअर करत असते ना, त्यांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं, ज्यामुळे तुमचा एकही पदार्थ किंवा एकही रेसिपी स्किप होत नाही. तयार झालेले खमंग खुसखुशीत थालीपीठ तुमच्याकडे बनवायला वेळ असेल तर एखाद्या तयार केलेल्या चटणीसोबत, कढीसोबत किंवा मग नसेलच वेळ तर या पद्धतीने दह्यासोबतही सर्व करू शकता. या दह्यावर थोडीशी शेंगदाणा चटणी घालायची. या शेंगदाणा चटणीची रेसिपी मी अगोदर चॅनलवर पोस्ट केली आहे, ती तुम्ही नक्की बघा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.